Welcome back to my channel Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बघा आमचं कुलदैवत आहे, त्या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी गेलेलो आहोत. तर हे कुलदैवत कोणतं आहे, जे आजूबाजूचे असतील ते पटकन सा कमेंट करून सांगायचं आहे की आम्ही कुठे गेलेलो होतो. तो बघा जाताना थोडासा फोटो व्हिडिओ घेतलेला आहे घरापासून, आणि हे कुठलं व्हिडिओ आहे तेही कमेंट करून सांगा, जवळ आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात येतं. तर बघा सकाळी सकाळी निघालो होतो, खूप सुंदर असं वातावरण होतं सकाळचं फ्रेश, आणि जिकडे बघल तिकडे अशी हिरवळ होती. तर निघालो होतो, हे तर रस्ता पूर्ण मोकळा होता. गावाकडे म्हटलं तर पूर्ण रस्ते मोकळे भेटतात. हा जो आहे तो इंदापूर पं पंढरपूर असा हायवे जो नवीन झालेला आहे तो रोड आहे. बघा पूर्ण मोकळा होता मस्त असा. तर मी थोडासा व्हिडिओ शूट केला. चला तर बघा आज आम्ही निघालेलो आहोत ते म्हणजे सोनार सिद्धाला. तर हे सोनारी या गावी सोनार सिद्धाचं मंदिर आहे भैरवनाथाचं, तिथे निघालोय. बघा आजूबाजूचं वातावरण खूप छान होतं, सगळीकडे हिरवळ होती आणि इकडे पाणी भरपूर असल्यामुळं शेती पिकंही खूप छान आलेली होती, तर बघायलाही छान वाटत होतं. आता आम्ही निघालोय सोनारीला, तिथे दर्शन घेणार आहे. तिथला व्हिडिओ आतमधला मंदिरातला काही घेतलेला नाही, कारण तिथेही मंदिरातला व्हिडिओ घ्यायला परमिशन नव्हती. तर निघालो आणि छान असं वातावरण होतं म्हणून बाहेरचा थोडासा व्हिडिओ घेतलाय. बघा पाणी किती आहे तेही तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळे इकडला भाग जो आहे तो पूर्ण हिरवळ आहे. हे सोनार सिद्ध भैरवनाथाचं मंदिर आहे सोनारीला, ते परांडा तालुक्यात येतं. तर बघा आम्ही असं कुर्डवाडी टेंभुर्णी ह्या मार्गे निघालेलो होतो दर्शनासाठी. तर आता पोहोचलोय आम्ही त्या गावामध्ये. तर बघा इथलाही थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. जास्ती मोठं गाव काय नाही, पण आमचं इथं कुलदैवत आहे, त्याच्यामुळे मी आणि माझ्या बहिणीची फॅमिली अशी निघालेलो होतो. आता इथं पोहोचलो, इथला थोडासा शूट घेतला, पण आतमध्ये मंदिरात गेल्यानंतर शूट काही घेऊ दिलेलं नाही. आणि इथं खूप सारी अशी माकडं असतात, तर त्यांना खायला वगैरे देतात लोक, त्याच्यामुळे ते तिथंच असतात. बघा गाडी पार्क करून आम्ही मंदिराकडे निघालो होतो. तर इथं बघा हे सगळं गुलाल खोबरं वगैरे विकायला असतं. तर आम्ही गुलाल खोबरं घेतलं, कारण गुलाल खोबरं जे आहे ते उधळतात, त्याच्यासाठी गुलाल खोबरं घेतलं. त्याबरोबर पुढं गेल्यानंतर ताईला माझ्या चांदीचा घोडा घ्यायचा होता व्हायला, तोही घेतला आम्ही.
आणि इकडं बारव होती बघा, बारवचाही तुम्हाला व्हिडिओ दाखवते. खूप असं पाणी होतं तिथं बारवमध्ये. इथं आम्ही चांदीचा घोडा घेतला. ते घोडा आपण देवाच्या तिथं अर्पण करणार आहोत, त्याच्यासाठी घेतलेला आहे. आणि ह्या साईडला बारव होती, तर मी तोपर्यंत बारवचा पण शूट घेऊन आले. बघा किती सारं पाणी आहे. इथं पण माकड आहेत आणि पाण्यात पाय धु वगैरे धुवून वरती निघतात. चला तर आता आम्ही पोचलेलो आहोत मंदिरापाशी. आणि बघा हे माकड कसं पूर्ण केळ सोलून खातंय. आता आम्ही मंदिरात दर्शन घेऊन बाहेर गुलाल खोबरं उधळणार आहोत. तर बघा इथं जे आहे ते माकड बसलं होतं, ते पण दरवाजापाशी खात होतं. बघा अशा पद्धतीने इथं मंदिरावरती गुलाल खोबरं उधळतात. जसं खंडोबाला भंडारा उधळला जातो त्याच पद्धतीने इथं भैरवनाथाच्या मंदिरात गुलाल खोबरं उधळतात. तर इथं चालू होतं कलरिंगचं काम. आता इथली यात्रा आहे सव्वीस तारखेला, त्याच्यामुळे वरती टाकायला ते नाही म्हणत होते, कारण कलरिंगचं काम चालू होतं त्यांचं. जेवढा जवळ आहे तिथपर्यंतच उधळायला सांगितलं होतं त्यांनी. तर अशा पद्धतीने मी गुलाल खोबरं उधळलं. आणि बघा माकडाला खायला देत होते. आणि तिथं आजी होत्या, त्या आजी म्हटल्या इथं पण वाहा गुलाल खोबरं, मग तिथंही वाहिलं. आणि सगळ्या बाजूनी चारही बाजूनी उधळून पुढच्या मंदिरात आम्ही दर्शनासाठी जाणार होतो. बघा वानरेला जी मी खोबरं टाकत होती ती काय घेतलं नाही त्यांनी. त्याचबरोबर आम्ही इथं थोडेसे फोटो वगैरे काढले. आणि हे बघा छोटी पिल्लं मोठी सगळीकडं माकडंच माकडं दिसतायत. तर इथं म्हणलं जातं सोनार सिद्धाच्या नावानं चांग भलं, माकडाच्या नावानं चांग भलं असं म्हणतात. त्याच्यामुळे इथं माकडांचं प्रमाण जे आहे ते भरपूर आहे. आता आम्ही केळी घेतली माकडांना खाण्यासाठी. विशेष म्हणजे इथली माकडं ही पूर्ण केळीच्या साली सोलून खात होते. बघा मी देत होते तर माझ्याकडून माकडं केळी घेत नव्हती, मग मुलगी वगैरे देत होती, त्यांच्याकडून घेतलं. भीतीही वाटत होती तेवढीच. चला तर अशा पद्धतीने मी इथलं दर्शन केलेलं आहे. इथपर्यंतचाच व्हिडिओ घेतला आहे. त्याचनंतर आम्ही जाणार होतो घरी रिटर्न. बघा रिटर्न निघालेला आहे, परत त्याच रोडने आलेला आहे. ह्याच रोडने पुढे गेल्यानंतर माझ्या आईची शेती आहे, तिथं आम्ही जाणार होतो शेतामध्ये. चला म्हटलं आलोयच तर शेती बघूनच जावी. तर हा पण पंढरपूर इंदापूर रोड आहे, जो नवीन हायवे झालेला आहे तोच रोड आहे. आता आम्ही पोहोचतोय शेतीमध्ये. तर बघा मी बाकीचा काही शूट घेतलेला नाही. जिथं जायचं होतं हे आंब्याची झाडं आहेत, तर मला आंबे बघायला जायचं होतं, लागलेत की.
म्हणून आम्ही रानात गेलो होतो, कारण आमच्या आईची शेती खूप लांब आहे घरापासून पाच ते सहा किलोमीटर. आम्ही असं कधीतरीच येतो शेतामध्ये. तर बघा आंबे लागलेत का नाही चेक करायला आलो होतो. ती म्हटली नाही येत ह्या वर्षी जास्ती आंबे, तर म्हटलं चला जाता जाता चेक करूया. बघितलं तर खूप सारे आंबे होते आणि पाड लागलायला पण समजला की गेल्या गेल्याच आम्हाला पाडाचा आंबा सापडला. तर हा आंबा खायलाही तेवढाच टेस्टी लागतो जो की पाड लागलेला असतो तो. बघा मी वर आंबे दाखवते. अशी ओळीने पाच झाडं आहेत, त्यातल्या दोन झाडांना काही आंबे नव्हते जास्ती, एका झाडाला जे आहे ते खूप सारे आंबे होते, पण काढायचा प्रॉब्लेम कारण काढता येत नव्हते, उंच उंच अशी झाडं होती. जेवढी होतं होईल एवढे आम्ही आंबे काढून घेतले पाईपने वगैरे. आंबा काढताना पडला पण नाही पाहिजे, नाहीतर आंबा पिकत नाही. तर पाड लागला होता म्हणून आम्ही थोडेसे आंबे काढून घेतले आणि मस्त तिथंच चार पाच आंबे पाडाचे सापडले झाडाचे, तर तेही खाऊन घेतले. बघा आंबे खूप सारे आहेत, पण सगळे वर वर असे आंबे लागलेले आहेत झाडाला. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता जो की मला असं वाटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीवर शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा खूप सारे आंबे आहेत, या सगळेजण आंबे खायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ना कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी शेतात वगैरे असतील त्यांना माहिती आहे पाडाचा आंबा खाण्यात काय ती वेगळीच मजा असते आणि खा चवीला जो आहे तो खूप गोड लागतो, कारण तो झाडालाच पिकलेला आंबा असतो. तर मी जे आहे ती झा पहिला आंबा खाते. मुलगी पहिल्यांदाच असं बघत होती, त्याच्यामुळे तिला खूप हसायला येत होतं की मी आंबा खाते. त्याचबरोबर शेतामध्ये रामफळं होती, रामफळाच्या झाडाला पानं नव्हती, पण रामफळं भरपूर अशी होती, जेवढी हा निघतील तेवढी आम्ही काढून घेतली आणि बाकीचे सोडून दिले. तर बघा छान अशी रामफळं आंबे सर्व काही शेतामध्ये होतं, पण शेती लांब असल्यामुळं आम्हाला जायला काही जमत नाही. तर आज गेलो होतो तर आम्ही सगळंच घेऊन आलो. छान असा आंबा मी आता खाणार आहे जो की पाडाचा आहे. बघा हे रामफळ आहेत, रामफळाची खूप मोठी साईज आहे. तर मुलीला जे आहे ते माझ्या खूप हसायला येत होतं की मम्मी बघा कसा आंबा खाते आणि व्हिडिओ बनवते. तर अशी जी शेतीत राहण्याची मजाच खूप वेगळी असते. तर मी म्हटलं असू दे तू हस. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.